नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूया आजचा भाग 13वा. अक्षता जेवते, हाताला मलम लावते आणि त्याचा फोटो काढून अर्णवला पाठवते. मी जेवले आहे, तू जेवलास का, असा मेसेज करते. अर्णव फोटो पाहतो आणि हसतो. गुड, अशीच काळजी घेत जा, म्हणजे मी चिडणार नाही. आईबाबांसोबत बोलणार आहे, बाय. माझं पण बोलणं झालंय, बाय. अक्षता म्हणते, काय झालं, काय म्हणाले? अर्णव, उद्या समजेल, बाय. चॅप्टर आहेस तू, बाय. अर्णव त्याच्या आईबाबांशी बोलायला जातो. अन्वी, आईबाबा अर्णवची वाट बघत असतात. अर्णवचा चेहराच सांगत असतो त्याची आतुरता. अर्णव सविस्तर सगळं सांगतो. अक्षताचं शिक्षण, तिची पुढची अपेक्षा, अर्णवने विचारलेले प्रश्न आणि तिने दिलेली उत्तरं, ते बोलणं ऐकून आईबाबांना ती पसंत पडते. अर्णव म्हणतो, तुम्ही एकदा तिला भेटा आणि मग निर्णय घ्या, मी तुमच्या शब्दाबाहेर नाही. त्याचा आनंदी चेहरा बघून त्यांना बरं वाटतं. शेवटी मुलांचा आनंद, सुख महत्त्वाचं. रात्री झोपायच्या आधी अर्णव तिला त्याने घेतलेली सेल्फी पाठवतो आणि पुस्तक वाचताना काढलेला फोटो. अक्षता झोपायच्या तयारीत असते. तेवढ्यात नोटिफिकेशन येतं. ती ओपन करून बघते तर ते फोटो, सेल्फी एकदम मस्त असतो. हे कधी काढलेस? खूप मस्त आहेत, सांगायचंच ना, जरा नीट असते अजून. अक्षता, नीट तर आहेसच, आणि सांगितले असते तर तू फोटो काढू दिले असतेस का? अर्णव, ते पण आहेच, छान आहेत, thank you. बोलून झालं का घरी? काय म्हणाले? समजेल उद्याच. वा, माझंच उत्तर मलाच, हुशार आहेस तू. तो तर आधीपासूनच. हा हा हा, nice joke, bye, good night, take care. Bye, good night, take care. दोघेही एकमेकांचा विचार करत झोपतात. दुसरा दिवस उजाडतो. डिसेंबर महिन्यात परीक्षा असणार होती आणि ती आता अभ्यास करत होती. लग्न सगळी प्रक्रिया सुरू असतानाही तिने अभ्यासाकडे दुर्लक्ष केलेलं नाही. अभ्यासावर पूर्ण लक्ष होतंच तिचं. ती तिच्या नेहमीच्या वेळी उठते, अभ्यासाला बसते. बाबा 11 वाजता अर्णवच्या घरी फोन करतात. अक्षताला अर्णव पसंत आहे. तिला तिचा होकार द्यायच्या आधी बाकीच्यांशी बोलायचं आहे. अर्णवचा होकार असल्याचं अर्णवचे बाबा सांगतात. ते पुढची भेट कधी केव्हा हे ठरवत असतात.
अर्णव त्याच्याच विश्वात असतो. अक्षताला फोन करत असतो. ती फोन सायलेंटवर ठेवून बसलेली असते अभ्यास करत, त्यामुळे तिला कळत नाही. 2-3 वेळा अर्णव फोन करतो, मेसेज करून ठेवतो. त्याला थोडं वाईट वाटतं. तो तसाच कामावर जातो. 1 वाजता अक्षता जेवून फोन बघते. अर्णवचे फोन आणि मेसेजेस बघते. स्वतःच्या कपाळावर जोरात मारून घेते. पटकन फोन करते. अर्णव नेमका मीटिंगमध्ये असतो. ती परत एकदा ट्राय करते, पण व्यर्थ. मग मेसेज करून ठेवते, सॉरी सॉरी, तुला डिस्टर्ब केलं, कामात असशील ना, वेळ मिळाला की फोन कर. तिला माहीत असतं तो चिडला असणार. सकाळपासून तिने त्याला साधा एक गुड मॉर्निंगचा मेसेज पण केला नव्हता. ती थोडा वेळ पुस्तक वाचत बसली होती. निम्मं लक्ष फोनकडे असतं. 2 वाजता अर्णवची मीटिंग संपली. त्याने फोन बघितला. अक्षताचा फोन आणि मेसेज बघून त्याचा चेहरा खुलला होता. त्याने फोन केला. इकडे अक्षता पहिल्याच रिंगला फोन उचलते. हॅलो, फोनची वाट बघत होतीस वाटतं? अक्षताला काय बोलावं ते समजत नव्हतं. अक्षता, गप्प का बसलीस? बोल. हो, तू फोन केला होतास तेव्हा मी फोन सायलेंटवर ठेवून अभ्यास करत बसले होते म्हणून. समजलं. सकाळपासून कुठे गायब आहेस? मेसेज नाही. तू तरी केलास का? पहिला फोन मीच केला मॅडम. हो. मग बाकी जेवण झालं का? आज खुश असणार तू. मी खुश का असेन? बाबांनी घरी फोन केला होता तुझ्या आपल्याविषयी बोलायला. आपल्याविषयी काय बोलले? अर्णवला माहीत असूनही तो तिची मजा घेण्याच्या विचारात होता, पण ती अक्षता होती, तिला समजलं. आपल्याविषयी झालेलं बोलणं समजल्याशिवाय का तू मला 4 फोन आणि इतके मेसेजेस केलेस? भारीच आहेस तू. माझ्याकडून बोलणं काढून घेणं इतकं सहज नाही. <laughs> आणि अक्षता हसायलाच लागली. अजब आहेस तू, नमुना. मी नमुना असून सुद्धा तुला कसे आवडले रे? आ? अगो चिडायला काय झालं, मस्करी केली मी. आणि तू जशी आहेस ना तशीच मला आवडतेस. अगदी खरी आहेस तू. मनात एक पोटात एक असं काहीच नसतं तुझ्या, समजलं? अर्णव तिला समजावत बोलतो. इतकं कसं ओळखतोस? आपण 2 दिवस फक्त होतो सोबत, तरीही की मी तुला ओळखू शकतो? तुझी ही माहिती माझ्याकडे आहे म्हटलं. विराजकडून बऱ्याच गोष्टी समजल्या आहेत बरं का, आणि मी एक शिक्षक सुद्धा आहे हे विसरू नका. हो, काय काय गोष्टी समजल्यात बरं? समोर असलीस की सांगेन. आता असं नको, मी कामात आहे, नंतर करीन रात्री फोन. तू पण अभ्यास कर. माझ्यामुळे तुझा फोकस हललेला मला अजिबात चालणार नाही. आधी अभ्यास पहिला, समजलं? अर्णव थोडं अधिकारातच बोलतो. अक्षताला त्याचं बोलणं आवडतं. तिच्या अभ्यासासाठी त्याची असलेली काळजी बघून छान वाटतं. स्वतःच्या निर्णयावर खात्री पटते. अक्षू, नको इतका विचार करूस. बाकी काय, हाताचं कमी झालं का? हो, बरं आहे. इतकं नव्हतं काही, नेहमीच आहे माझ्यासाठी. नको इतकी काळजी करूस. वेडी आहेस का तू? काळजी नको करूस असं म्हणतेस. स्वतःची काळजी घेत नाहीस आणि मला सांगतेस नको इतकी काळजी करूस म्हणून.
अर्णव नको ना चिडूस, मी माझी काळजी घेते. चिडण्यासारखं बोलायचं आणि मग म्हणायचं चिडू नकोस, का असं करतेस? अरे सॉरी ना, परत नाही असं करणार. चिडका सारखा सारखा कसा चिडतोस तू? नाकावर राग हजरच असतो तुझ्या वाटतं, वाटच बघत असल्यासारखा. असं म्हणत ती हसायला लागते. काहीतरीच असतं तुझं, किती मस्त बोलतेस, ऐकतच राहावं असं वाटतं. मी कुठे ऐकू नको म्हणाले? बोलण्यात तुला कोण हरवू शकत नाही. बरं मी कामात आहे, नंतर बोलूया आपण, बाय. रात्री फोन करतो मी. हां चालेल, वाट बघीन तुझी रात्री, बाय. हे सुरुवातीचे दिवस खरंच खूप वेगळे असतात, नातं खुलवणारे, अगदी गुलाबी गुलाबी असल्यासारखे. तुमचे पण प्रेमात पडल्यानंतरचे सुरुवातीचे दिवस असेच होते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. कथा ऐकत रहा, अन नाते जुळले मनाचे मनाशी. आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.